9 ऑगस्ट 1942 रोजी चळवळीस सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने महात्मा गांधींसह काँग्रेसच्या इतर मोठ्या नेत्यांना अटक करून चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे नेतृत्व अरुणा असफ अली यांनी केले. या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून 9 ऑगस्टला ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून साजरा करतात. देशातील आदिवासी जमातींचे योगदान आणि अद्वितीय संस्कृतींची ओळख. पिढ्यानपिढ्या भारताचा अविभाज्य भाग राहिलेल्या या वैविध्यपूर्ण समुदायांचा सन्मान आणि आदर करणे. मूळ निवासी आदिम जमातींचे अस्तित्व मान्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट 1994ला विश्व आदिवासी दिवस घोषित केला. 9 ऑगस्ट पुस्तक प्रेमी दिन. लोकांनी स्मार्टफोन आणि संभाव्य तांत्रिक अडथळे दूर ठेवून पुस्तके वाचावीत. अमेरिकेने लिटिल बॉय नावाचा अणुबॉम्ब हिरोशिमावर टाकला गेला. नंतर 3च दिवसांनी 9 ऑगस्ट 1945च्या भल्या पहाटे 3 वाजून 46 मिनिटांनी नागासाकी शहरावर अमेरिकेने फॅटमॅन नावाचा अणुबॉम्ब टाकला. 3 लाखाहून अधिक बळी गेले.